नमस्कार, स्वर्णिम भारत यूट्यूब चॅनलमध्ये आपलं स्वागत. महाराष्ट्र शासनाने आपल्या शालेय अभ्यासक्रमामध्ये मनुस्मृती आणि दासबोध या ग्रंथांना समावेशित करण्याचा जो निर्णय घेतलाय, त्याविरोधात मराठा सेवा संघ रिसोड तालुक्याच्या वतीने तीव्र निषेध नोंदवीत मराठा सेवा संघ आक्रमक झाला आहे. हिंदू धर्मातील बहुजनांना अपमानित करणारा मनुस्मृती हा ग्रंथ आहे. तसेच समस्त महिलांना हीन लेखणारा ग्रंथ असून या ग्रंथामुळे सामाजिक विषमता निर्माण झाली आहे. या सामाजिक विषमतेला समतेमध्ये रूपांतरित करण्यासाठी हाच मनुस्मृती ग्रंथ डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांनी महाड येथे त्याचे ज्वलन त्याचे दहन केले होते. विषमतेला खतपाणी घालणारा हा मुळात ग्रंथ कशाला हवा, असा प्रश्न सुद्धा मराठा सेवा संघाच्या माध्यमातून उपस्थित केला जात आहे. तसेच उच्चवर्णीयाची पाठराखण करणारा आणि ब्राह्मणवादाला खतपाणी देणारा दासबोध हा ग्रंथ सुद्धा या महाराष्ट्र राज्याला विषमता शिकवणारा ग्रंथ असून तो शालेय अभ्यासक्रमामध्ये असू नये, यासाठी मराठा सेवा संघ रिसोडच्या वतीने तहसीलदार यांच्या मार्फत शासनाला एक निवेदनाद्वारे ही मागणी केली आहे. मनुस्मृती आणि दासबोध हा ग्रंथ शालेय अभ्यासक्रमामध्ये शासनाने घेतलेला निर्णय तात्काळ मागे घ्यावा, अन्यथा मराठा सेवा संघ या विषमतावादी ग्रंथांच्या विरोधात मोठं तीव्र आंदोलन उभं करेल, असा इशारा मराठा सेवा संघाचे तालुका अध्यक्ष शिवाजी कवर यांच्या नेतृत्वामध्ये सर्व मराठा सेवा संघाच्या पदाधिकाऱ्यांनी शासनाला दिले आहे.